नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
कूपनलिकाद्वारे केमिकलयुक्त पाणी आल्याने आरोग्याचा प्रश्न, ग्रामस्थांना टँकरद्वारे पाणी पुरवठा. आंबेनळी घाट मार्गावर रासायनिक केमिकल ओतणाऱ्या टँकरवर कारवाईची मागणी. पोलादपूर तालुक्यातील निसर्ग, जैवविविधता आणि लोकांचे आरोग्य सध्या मोठ्या संकटात सापडले आहे. औद्योगिक परिसरातील केमिकलयुक्त काळसर वेस्ट मोठ्या प्रमाणात माळरान, डोंगर उतार व रस्त्यांच्या कडेला टाकण्यात येत असून यामुळे भूजल, बोरवेल, नद्या व नाले यामध्ये रासायनिक पाण्याचा प्रभाव जाणवू लागला आहे. स्थानिक ग्रामस्थांनी याबाबत तक्रार करत संशय व्यक्त केला आहे. या दूषित पाण्याचा थेट परिणाम पिण्याच्या पाण्यावर व शेतीवर होऊ लागला आहे. पोलादपूर महाबळेश्वर मार्गावर आंबेनळी घाटातील पायटे गावाच्या वरच्या भागाला घडली असून रस्त्याच्या कडेला अज्ञात व्यक्तींनी रासायनिक कचरा टाकल्याचे निदर्शनास आले आहे, अशी माहिती ग्रामस्थांनी दिली. यानंतर वाकण खांबेश्वरवाडीमध्ये बोरिंग व केमिकलयुक्त दूषित पाणी आल्याने 4 दिवस पिण्याचे पाणी नसल्याने टंचाई भासू लागली होती. मात्र ग्रामपंचायतीमार्फत पाण्याचा प्रश्न सोडवण्यात आला व पाणी उपलब्ध करून देण्यात आले होते. याचप्रमाणे मेडिक्लोरचे वाटप करून दूषित पाणी पिऊ नये म्हणून दवंडीही पेटवण्यात आली. यावेळी गटविकास अधिकारी दीप्ती घाट, सहाय्यक गटविकास अधिकारी श्री हंबीर, ग्रामसेवक विश्रांती गंभीरे, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थ उपस्थित होते. आवाज महामुंबईसाठी धनराज गोपाळसह रणिता ठाकूर, पोलादपूर.